Good morning guys, सकाळचे सहा वाजलेत. तुम्ही कधी गावाल्यानंतर नोटीस केले की गावाल्यानंतर आपल्याला दिवस मोठा का जातो का? कारण गावाला दिवसाची सुरुवातच खूप लवकर होते. सकाळचे सहा वाजलेत आता आणि सर्वजण आंघोळ वगैरे करून रेडी सहा वाजता. सो आजचा प्लॅन बेसिकली आहे, आज घरी प्रोग्राम आहे. सो त्यामधून वेळ काढून आपण आज एका ठिकाणी जाणार आहोत. एक शिवकालीन विहीर आहे आमच्या इथे जवळच. सो आज आपण ती पाहणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, फायनली आपण या विहिरीजवळ पोहोचलेलो आहे. अ, विहिरीचं बांधकाम बघून तेव्हाच्या इंजिनियरला मी एक सल्यूट ठोकतो, कारण बांधकाम अतिशय सुंदर आहे विहिरीचं. अ, जे कोरीव काम म्हणा, ज्या पायऱ्या वगैरे कोरलेल्या आहेत त्यांनी, त्या एकदम अप्रतिम आहेत. अ, चला मी जास्त काही बोलत नाही, डायरेक्ट तुम्हाला ते विहीरच दाखवतो. एकदम सुरेख झालेलं आहे, पण दुर्दैवाने विहिरीबद्दलचा एवढा इतिहास काही आपल्याला कळालेला नाही. इथल्या गावातल्या लोकांना पण विचारलं आम्ही, पण त्यांनाही विहिरीबद्दल एवढी काही माहिती नाही. अ, इथे काका आलेत आता, त्या काकांनाच आपण विचारूया त्यांना काय माहिती आहे का त्या विहिरीबद्दल. काका, गावातल्या खूप साऱ्या लोकांना विचारलं पण आम्हाला जास्त काही माहिती मिळाली नाही.
बरोबर.
तर तुम्हाला काही माहिती माहीत असेल तर तुम्ही जर आम्हाला सांगू शकता.
कारण काय माहिती आहे का, फार पूर्वी इथं पांडव राहत होते असं म्हणजे प्रख्यात आहे आणि त्या पांडवांनी ही विहीर बांधली.
हम्म.
त्यानंतर इथे जास्त वस्ती नव्हती, त्यावेळेला चोर इथे जास्त राहत होते या विहिरीमध्ये.
ओके.
त्यांना एक इथे गणपती दिसला. त्या गणपतीचं फार मोठं पोट होतं, म्हणून त्यांनी असं पोट फोडलं त्याचं की त्याच्या संपत्ती आहे म्हणून.
हम्म.
पण ते पाचीचे पाची चोर आंधळे झाले आत, त्यांना यातून बाहेर निघायचं कळलं नाही. मग या नागठाणच्या लोकांनी बाहेर काढलं आणि
जेव्हा गणपतीचं पोट फाडलं की आतमध्ये त्यांना काहीतरी भेटेल म्हणून.
भेटेल म्हणून, पण त्यांना काय सापडलं नाही आणि त्यांचे परत दिसायचं त्यांना पूर्ण बंद झालं.
हां. हम्म.
त्यांना या विहिरीतून बाहेर निघायला म्हणजे जागा सापडतच नव्हती, ती आतच राहिली.
हां. हम्म.
आणि नंतर मग नागठाणच्या लोकांनी येऊन इथून त्यांना बाहेर काढलं. इथपर्यंत मला चांगली जरा माहिती आहे.
अच्छा, आम्ही असं ऐकून आहे किंवा आम्हाला इथल्या लोकांनी सांगितलं की अ, जेव्हा शिवाजी महाराज होते तेव्हा त्या विहिरीमध्ये एक दिवस राहून गेले होते.
बरं, नाही, शिवाजी महाराज राहिले असतील, पण म्हणजे पांडवाच्या काळातली पण विहीर आहे, त्यामुळे शिवाजीचा काळ त्याचा नंतरच आहे.
हम्म. अच्छा, नंतरचाच होता.
त्यामुळं
आणि इथे जे मंदिर आहे हे जे समोर गणेश मंदिर आहे इथलीच मूर्ती त्यांनी त्या मंदिरामध्ये बसवली आणि एक मूर्ती आहे ती इथे आहे.
बरं, त्या मंदिरामध्ये बसवले त्यांनी. इथं आहे. इथं फार मोठी मूर्त पहिली अशी अगोदर होती, त्या मूर्तीचा त्यांनी पाक शिरछेद केला, त्यानंतर ही छोटी मूर्ती इथं ठेवली.
हम्म. शिरछेद केलेली मूर्ती.
म्हणजे ती ते कसं झालं माहिती आहे का, त्यात मग ह्याच्यात पडली असेल किंवा काय, त्यांनी फोडलीच ती पूर्ण, की त्याच्या पोटामध्ये काय आहे का म्हणून बघण्यासाठी.
हम्म, हम्म. हा, म्हणजे टोटल इथे तीन मूर्त्या होत्या, एक त्या मंदिरात आहे, एक ही आणि एक त्या चोरांनी त्या मूर्तीची विल्हेवाट लावली.
तीन मूर्त्या होत्या आणि एक चोराने एक फोडली. तिचं पोट फार मोठं होतं, पण त्यांना वाटलं की इथं काहीतरी कोणीतरी संपत्ती ठेवली याच्यामध्ये, म्हणून त्यांना तिथं हे केलं.
हम्म. हां हा, ठीक आहे, धन्यवाद बाबा. अशी पूर्ण विहीर आहे, जसं आपल्याला त्या बाबांनी सांगितलं, एक मूर्ती एक इथे आहे, आणखीन एक मूर्ती ती पुढे एक मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आपण आता त्या मंदिरामध्ये जाणारच आहोत. पण मलाही आजच समजलं की इथे तीन मूर्त्या होत्या, एक ही मूर्ती, एक ज्या मंदिरामध्ये लोकांनी स्थापन केली आणि एक मूर्ती जी चोरांनी त्याची विल्हेवाट लावली. कसे असतात यार लोक. आणि हेच ते मंदिर आहे. या मंदिरामध्ये जे विहिरीमध्ये एक मूर्ती होती त्या विहिरीतली मूर्ती या मंदिरामध्ये आणून ठेवली. चला तुम्हाला ती मूर्ती दाखवतो. मित्रांनो, आपल्याला जे बाबा भेटलेले त्याने आपल्याला त्या विहिरीबद्दल इतिहास सांगितला, पण तो फक्त पांडवकालीन होता, त्यांना त्याच्या पुढे त्यांना काही जास्त माहीत नव्हतं. तर आता आपण एका बाबांच्याकडे चाललो आहे, ते आपल्याला शिवकालीन इतिहास आपल्याला सांगणार आहे, शिवाजी महाराजांचा वावर तिथे होता हे आपल्याला सांगणार आहेत. सो आपण आता त्यांना भेटायला चाललेलो आहे, डायरेक्ट तिथे गेल्यानंतर भेटू आपण. पूर्वीच्या बाबांनी आपल्याला माहिती दिली की ती विहीर पांडवकालीन होती, पण इतकंच खरं आहे की तिथे शिवाजी महाराजांचा सुद्धा वावर झालेला. तर त्याच्याबद्दलच आता आपल्याला हे बाबा सांगतील. भाऊ, तुम्हाला त्या विहिरीच्या इतिहासाबद्दल काय माहित आहे?
ज्या वेळेला शिवाजी महाराजांना
हम्म.
मुसलमानिक सैन्य म्हणजे समजा आदिलशाचे जे सैन्य पकडण्यासाठी आले, तर त्यावेळेला त्या डोंगरावरून ह्या समोरच्या त्या डोंगरावर शिवाजी महाराज आहेत असे त्यांना वाटलं.
हम्म. हा. हम्म. हम्म.
त्यांनी ती चाल दाखवली आणि नंतर ह्या विहिरीमध्ये प्रवेश केला.
हा. ओके.
तर अक्षरशः त्या डोंगरावर न जाता ते विहिरीमध्ये गेले.
हम्म.
या लोकांना शिवाजी महाराज डोंगरावर आहेत असं वाटल्यानंतर ते सर्व सैनिक त्यांचे त्या डोंगरावरती चढले.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्यांना हटवण्यासाठी विहिरीत त्यांनी जाऊन विहिरीत तो कट रचला.
हम्म.
वर जायचं कसे, काय करायचं कसे, किंवा ते सैन्य खाली कसे पळवून लावायचे, यांनी कट रचला.
हम्म. हम्म.
कारण इथून त्यांना सुटका करायची होती, कारण विहिरीतनं बाहेर ना आले की त्यांना इकडं रामदास स्वामी यांची गाठ घ्यायची होती शिवाजी महाराजांना.
हम्म. हम्म. शिवाजी महाराजांना. हम्म.
तर त्यावेळेला त्यांनी तो कट असा मोडून त्यांचा काढला की ह्या डोंगराला पुरा येळा देऊन शिवाजी महाराज जागेवर असताना त्यांनी सैनिकांनी त्या लोकांना परत हाय या वाटेने परत पळवून लावले.
हम्म. म्हणजे त्या डोंगरावरती अगोदरच दुसरे सैनिक होते, आदिल
स नाही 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 ह्यांना पकडण्यासाठी याचे सैनिक आलेले, आदिलशाचे आलेले.
आदिलशहाचे. अच्छा,
पण त्यांनी त्या त्याचा हुल दाखवलं ना की डोंगरावर न जाता त्या विहिरीत गेली. त्यांना काय वाटले आम्ही डोंगरावर, ते वर गेले म्हणजे किल्ल्यावर गेले, त्या त्या विहिरीमध्ये उतरले.
बरोबर. की ते डोंगरावर आहे. हां, आणि ते महाराज आणि त्यांचे सैनिक विहिरीमध्ये होते. पण ती विहीर महाराजांच्या अगोदरपासून आहे तिथे, जसं त्या बाबांनी सांगितलं पांडवकालीन होते तशी.
अगोदरपासून आहे पांडव पांडवकालीनच विहीर आहे ती.
अच्छा,
ती काय शिवाजी महाराजांनी तयार केलेली नव्हती किंवा काय नाही, ती पांडवकालीनच विहीर होती.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे, धन्यवाद बाबा या माहितीसाठी.
हा.
मित्रांनो, माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, आपण जेव्हा कुठे ऐतिहासिक ठिकाणी जातो तो प्लीज तुम्ही तिथे कचरा वगैरे काही करू नका, कारण या वास्तू आपल्याच आहेत. भारत हे आपलं गाव आणि महाराष्ट्र हे आपलं घर आहे असं समजून जर तुम्ही इकडे तिकडे फिरला तर नक्कीच तुम्ही कुठेही कचरा नाही करणार याची खात्री आहे मला. पण तशी भावना तुमच्या मनामध्ये यायला हवी. प्लीज अशा ठिकाणी तुम्ही कचरा करू नका. खूप अशा ठिकाणी जेव्हा कचरा बघतो किंवा अशा ऐतिहासिक गोष्टींची अशी अवस्था बघतो तेव्हा खूप इथे लागतं. इथे न करण्यासाठी तुम्हाला जास्त काही करायची गरज नाही. जेव्हा तुम्ही घरातून निघता एक मोठी कॅरीबॅग तुम्ही सोबत ठेवा आणि तुम्ही जेव्हा तुम्ही घरातून निघता तुम्ही तुमच्यासोबत ज्या गोष्टी घेऊन येता, खाण्याच्या गोष्टी किंवा काहीही असू द्या, ज्या तुम्हाला तिथे गेल्यानंतर त्याचा यूज नाही होणार आणि त्या तुम्ही फेकून देणार आहात, तर अशा ज्या काही गोष्टी असतील तर त्यासोबतच एक तुम्ही कॅरीबॅग ठेवा. त्या जेव्हा त्या गोष्टीचं काम होईल तेव्हा त्या गोष्टी इकडे तिकडे न फेकता त्या कॅरीबॅगमध्ये ठेवा आणि नंतर कुठेही कचऱ्याचा डब्बा दिसेल त्यामध्ये त्या टाकून द्या. एवढंच करायचं तुम्हाला, जास्त काही करायची गरज नाही आहे. एवढ्या केल्यानेच किती फरक पडतोय बघा तुम्ही. आणि याची सुरुवात तुम्ही स्वतःपासूनच करा आणि आजपासूनच करा.